नमस्कार मित्रांनो, आज आपला कापूसाचा कंप्लीट झाला. आता मी निवांत झालेलो आहे. चला, जरा थोडीशी माहिती देतो मी तुम्हाला. नाही, उदाहरणार्थ आपल्याला कापसाला सुट्टी झाली असेल. आता हे काय झाड सांगू शकताल का तुम्ही? बघा, असं नसलं मेळ लागत तर असं दाखवेल तुम्हाला. नाही, तसं दाखवताय ना मला. असं बघून घ्या. मस्त वातावरण आहे. आपले देवनारायण दिसले का तुम्हाला? हे बघा, शेतकऱ्याच्या रानातलं गवत. कष्ट करून तरी पण थोडंफार राहिलंच. हे दिसतंय का काय आहे? कसा आहे माल? काय म्हणते सांगा बरं कमेंट करून. तुरीच्या शेंगा, ज्यांना कुणाला तुरीच्या शेंगा खायच्या असतील त्यांनी कमेंट करा, पार्सल भेटून जातील. कमेंट करायला नक्की विसरू नका. आपलाच बळीराज रॉयल. हे बघा, कसा आहे माल. कसा आहे पाटा. हे कशाचं झाड आहे सांगा बरं. कशाचं झाड आहे? सुंदर रूप आहे. आता आपण नदी काठी उभा. आपण जे दाखवलं होतं ते बांबूचं झाड आहे. या प्रकारचं बांबू झाड दाखवलं होतं. चला, आपल्याला नदीचं वातावरण दाखवतो एकदा. झकास नदी. नाही, उद्या आपले काम आपटून घराकडे जायची जाईल तयारी.